बातमी सविस्तर पाहूयात. विधानसभेसाठी 9 लाख, खरं तर 9.5 कोटी मतदार हे आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर महिला मतदार 10 लाखांनी वाढल्याचं कळतंय. पुरुष मतदार 6.8 लाखांनी वाढले आहेत. तर पुरुष मतदारांच्या तुलनेत महिला मतदार वाढल्याचं कळतंय. विधानसभेसाठी 9.5 कोटी मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. महिला मतदार 10 लाखांनी वाढल्यात, तर पुरुष मतदारांच्या संख्येत 6 लाख, खरं तर 6.8 लाखांनी वाढ झाल्याचं कळतंय. पुरुष मतदारांच्या तुलनेत महिला मतदार वाढल्यात. तर महिला मतदारांची संख्या वाढली आहे. आपण पाहूयात नेमकी काय आकडेवारी आहे. पुरुष एकूण मतदार 4.9 कोटी, तर त्यामध्ये वाढ होऊन 6.8 लाख कोटी झाल्यात. तर आपण पाहतोय महिला मतदारांची संख्या ही 4.6 कोटी होती, तर वाढ झाली आहे 10 लाखांची. तर तृतीयपंथी मतदार 5,944 होते, मात्र त्यात वाढ होऊन आता 164 मतदारांची खरं तर त्यामध्ये वाढ झाली आहे.